नमस्कार, मी सुषमा जगताप. अ, गडकिल्ले सत्य मो सत्यशोधक मोहिमेविषयी मला सर्वात आधी माझ्या मोठ्या भावाकडून कळलं. अ, त्यांनी मला सजेस्ट केलं की तू गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेबरोबर एक ट्रेक कर. तर मी त्यांच्याबरोबर एक पहिला ट्रेक केला. तर तो माझा पहिला गड ट्रेक होता तो पांडवगडचा होता. आणि गड अ, खरं तर ट्रेकला जाताना मनात खूप विचार चालले होते की नाही का, गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेचा जरी असला तरी मी एक अ, एकटी मुलगी होती आणि सर्वांबरोबर जाणारी एकटीच होती, कोणाला ओळखतही नव्हती, सगळे अनोळखी माणसे होते आणि बरोबर ट्रेक करायचा, मी कम्फर्टेबल होईल का, असे बरेच विचार मनात चालले होते. पण ज्यावेळेस मी हा ट्रेक केला त्यावेळेस मला जाणवलं की गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेचे जे संयोजक आहेत त्यांनी जो मला कम्फर्ट झोन दिला, जी आपुलकी दिली, जी प्रेमाची भावना दिली, ज्याच्यामुळे मला असं वाटलंच नाही की तो माझा ट्रेक होता तो सगळ्यात पहिला ट्रेक होता. अशाच प्रकारे गडकिल्ले सत्यशोधक मोहीम ही खरं तर त्याच्यात सगळ्यात चांगली गोष्ट कोणती असेल त्यातला वाढवणारा महिलांचा सहभाग. महिलांचा सहभाग सगळ्यात जास्त आहे. अशाच प्रकारे जर महिलांचा सहभाग त्यात राहिला तर गडकिल्ले सत्यशोधकमुळं अ, महिलांना फिरण्यासाठी किंवा मोकळीक त्या मोकळेपणाने जो कम्फर्ट झोन गडकिल्ले सत्यशोधक मोहीम देते तो इतर प्रकारे कुठेही महिलांना मिळत नाही. अशा जर त्यांचा ह्याच्यामुळे जर महिलांचा सहवास वाढला तर आपल्या समाजाला नक्कीच एक थोडासा हातभार लागेलच. अशाच प्रकारे मी गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेचा ट्रेक करता करता आज मी गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेची एक संयोजक झालेली आहे आणि हा माझा प्रवास खरंच नक्कीच चांगला चाललेला आहे. धन्यवाद.